आता बातमी आहे मुंबईकरांची. मुंबईकरांच्या लेटमार्क संदर्भात सीएनजी तुटवड्यामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. सलग दुसऱ्या दिवशी मुंबईमध्ये सीएनजीचा तुटवडा जाणवतोय. त्यामुळे सीएनजी पंपावरती वाहनांच्या प्रचंड लांब अशा रांगा लागल्यात. रविवारी दुपारपासनं सीएनजी गॅसचा पुरवठा हा बंद झालाय. त्यामुळे त्याचा चांगलाच फटका हा आधी सोमवारी बसला आणि अजूनही हे हाल, हे चित्र कायम आहे. आपण ही तीन ठिकाणची दृश्य बघतोय, वांद्रे, Thane आणि Navi Mumbai, जिथे एकीकडे वांद्रामध्ये सीएनजी भरण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत, एकीकडे रिक्षाची रांग तर अलीकडे वेगवेगळ्या कॅबची आणि चारचाकी गाड्यांची रांग आहे. दुसरीकडे ठाण्यामध्ये रिक्षाच मिळत नाहीयेत, कारण सीएनजीमुळे रिक्षा सुद्धा मिळणं कठीण झालंय. आणि याचाच बीकेसीतनं आढावा घेतलेला आहे आमची प्रतिनिधी जुई जाधवीना.
CNG बंद असल्यामुळे आजच्या दुसऱ्या दिवशीही वाहतुकीवर याचा परिणाम पाहायला मिळतोय. मी सध्या उभी आहे बांद्रा ईस्ट या परिसरामध्ये आणि इथे CNG station हे BKC परिसरामध्ये ही जी तुम्ही मोठी इमारत माझ्या मागे पाहताय ग्रे कलरची, त्या इमारतीच्या इथे CNG station आहे BKCला आणि पूर्ण फिरून म्हणजे 5 ते 6 किलोमीटर रांगा इतक्या लागल्या आहेत CNGच्या. केवळ ऑटो नाही तर ज्या कॅब्स आहेत त्या देखील या रांगेत उभ्या आहेत, परंतु ऑटो रिक्षाची आपण पाहतोय की ही जी रांग आहे ती जवळपास 5 ते 6 किलोमीटर इथे लागलेली आहे. CNG चं सप्लाय बंद आहे कारण का जी मुख्य पाईपलाईन आहे त्या मुख्य पाईपलाईनमध्ये बिघाड झालेला आहे आणि त्या बिघाडामुळे ही जी CNGची सेवा आहे ती खंडित झाली आहे आणि जवळपास 5 ते 6 किलोमीटर रांगा लागल्या आहेत इथे ऑटो रिक्षाच्या CNGसाठी. काल रात्रीपासूनच इथे हे जे सगळे ऑटो रिक्षा चालक आहेत ते उभे आहेत रांगेमध्ये CNGची प्रतीक्षा करत. काल जितकं CNG त्यांना भरता येऊ शकलं होतं तितकं त्यांनी भरलं आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी देखील त्यांची सेवा जी आहे ती खंडित झाली आहे. CNGचं सप्लाय नसल्यामुळे ही जी परिस्थिती आहे ती या ऑटो रिक्षा चालकांवर ओढवली आहे. याचा दुसरा परिणाम खरं तर ग्राहकांवरती देखील होतो, कारण का आठवड्याचा दुसरा दिवस आहे. BKC Bandra परिसर हा एक असा परिसर आहे ज्याला कमर्शियल हब म्हणून ओळखलं जातं आणि अशा ठिकाणी बरेच जण नोकरीसाठी येतात, ऑटो रिक्षाची वाट बघतात, मात्र इथे या ऑटो रिक्षा लाईनमध्ये उभे आहेत कालपासून आणि त्यामुळे CNG नसल्यामुळे या ज्या ऑटो रिक्षा आहेत त्या ऑटो रिक्षा बाहेर देखील जाऊ शकत नाही, त्यांच्या कामावरती देखील जाऊ शकत नाही आणि त्याचा परिणाम त्यांच्या रोजगारावर देखील होतोय. 5 ते 6 किलोमीटर रांग जी आहे ती या ऑटो रिक्षाची लागलेली आहे. BKC वरून खरं तर हे जे CNG station आहे ते BKCला आहे, मात्र आता मी उभी आहे बांद्रा ईस्ट परिसरामध्ये आणि बांद्रा ईस्ट परिसरामध्ये आपण पाहतोय की ही जी रांग आहे ती लागलेली आहे इतकी ऑटो रिक्षाची. मुख्य जी पाईपलाईन आहे वडाळ्याला त्या पाईपलाईनमध्येच बिघाड झाल्याने ही जी सेवा आहे ती खंडित झाली आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय की नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. संपूर्णपणे BKC पर्यंत हा जो पट्टा आहे तो पसरलेला आहे. बांद्रा ईस्टला मी आले होते यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट हिमांशूसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.